नमस्कार मित्रांनो, आज आपण लाडकी बहीण योजनेसाठी e-KYC केलेली होती, ती यशस्वीरित्या पूर्ण झाली की नाही हे कसे चेक करावे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पण मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज या व्हिडिओला तुमच्या मित्रांना शेअर करा व चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात पहिले आपल्या गुगल ओपन करून ladkibahininyojana.maharashtra.go.in या वेबसाईटला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला काय असं इंटरफेस दिसेल. इथे लिहिले आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी e-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. आपल्याला येथे क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर इथे येईल लाभार्थ्याचे आधार क्रमांक. इथे आपल्याला आधार क्रमांक टाकायचा आहे लाभार्थ्याचा. इथे कॅप्चा, हा कॅप्चा इथे फिलअप करून घ्यायचा आहे. खाली येईल आधार प्रमाण करण्यासाठी संमती. येथे आपल्याला सहमत या बटनावर क्लिक करायचं आहे. तर चला आपण हा फॉर्म भरून घेऊया. येथे मी माझा आधार क्रमांक टाकून घेतलेला आहे. आता मी येथे हा कॅप्चा फिलअप करून घेतो. तर मित्रांनो, येथे लिहिलेलं आहे आधार प्रमाणीकरणासाठी संमती. तर मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचे आहे व OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचे आहे. जर तुम्हाला OTP आला तर समजा तुमची e-KYC पूर्ण झालेली नाही आणि जर तुम्हाला OTP आला नाही आणि वॉर्निंग आली तर समजा तुमचे e-KYC यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. जसे या आधार क्रमांकाची e-KYC पूर्ण झालेली आहे असे दिसत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.